मित्रांनो, 7 मार्च 1928 रोजी न्यायालयाच्या स्वातंत्र्याचा प्रश्न उपस्थित केला गेला. 7 मार्च 1936 रोजी कामठीमधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मैदानावर अस्पृश्यांची जाहीर सभा संपन्न झाली. 7 मार्च 1938 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुंबई विधानसभेत न्यायपालिकेच्या स्वातंत्र्यावर चर्चा केली. 8 मार्च 1937 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जगजीवन राम यांचेकडून महत्त्वपूर्ण पत्र आले. 8 मार्च 1939 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी समता सैनिक दलासमोर प्रभावी भाषण केले. 8 मार्च 1952 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची मुंबई प्रांतिक विधानसभेतून राज्यसभेचे सदस्य म्हणून निवड झाली. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.